Valmik Karad यांची बीड जिल्ह्यामध्ये 50 एकर जमीन आहे. त्यानंतर सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यामध्ये 45 एकर जमीन कराडच्या नावावर आहे. तसेच सोनपेठ तालुक्यात 50 एकर, शिरसी पारगावमध्ये 40 एकर, तर पुण्यातील उच्चभ्रू मगरपट्टा सिटीमध्ये एका बिल्डिंगचा अख्खा फ्लोर हा कराडांच्या नावावर आहे. त्यासोबतच धनंजय मुंडे यांच्यासोबत अनेक व्यवसायांमध्ये वाल्मिक कराड यांची भागीदारी आहे. परळीमधील एका खंडणी प्रकरणामध्ये सध्या CIDच्या कोठडीमध्ये असलेला वाल्मिक कराड याच्याकडे एवढी कोट्यावधींची संपत्ती कुठून आली याबाबतचे सध्या आरोप त्यांच्यावर होत आहेत. या प्रकरणामध्ये आता ईडीची एंट्री होण्याची शक्यता देखील वर्तवली जाते. वाल्मिक कराडच्या संपत्तीबद्दल नेमके काय आरोप आहेत हे आपण पाहणारच आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच S Prime Newsला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. कधीकाळी भाजपचे दिवंगत नेते असलेल्या Gopinath Munde यांच्या घरी घरगडी म्हणून कामाला असलेला वाल्मिक कराड आता करोडोंच्या साम्राज्याचा मालक झालाय. कोणत्याही मोठ्या राजकीय पदावर नसताना किंवा कोणत्या पक्षाचा पदाधिकारी नसताना कराडने जमवलेली ही कोट्यावधींची माया ही डोळे दिपवणारी आहे. भाजपचे आमदार सुरेश धस यांच्या दाव्यानुसार वाल्मिक कराड यांची बीड जिल्ह्यामध्ये 50 एकर जमीन आहे. त्यानंतर सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यामध्ये 45 एकर जमीन कराडच्या नावावर आहे. तसेच सोनपेठ तालुक्यात 50 एकर, शिरसी पारगावमध्ये 40 एकर, तर पुण्यातील उच्चभ्रू मगरपट्टा सिटीमध्ये एका बिल्डिंगचा अख्खा फ्लोर हा कराडांच्या नावावर आहे. त्यासोबतच धनंजय मुंडे यांच्यासोबत अनेक व्यवसायांमध्ये वाल्मिक कराड यांची भागीदारी आहे. त्यानंतर सामाजिक कार्यकर्त्या असलेल्या Anjali Damania यांच्या आरोपांनुसार वाल्मिक कराड यांचे केज, बीड, परळी या ठिकाणी 5 ते 6 वाईन शॉप आहेत. या प्रत्येक दुकानांची किंमत हे 5 ते 6 कोटींच्या घरात असल्याचं समजतंय. तसेच वाल्मिक कराडचे तब्बल 100 बँक खाते आणि 17 मोबाईल असल्याचे आरोप यापूर्वी सुरेश धसांनी केलेले होते. मुंडे घराण्यामध्ये फूट पडल्यानंतर वाल्मिक कराड हे धनंजय मुंडे यांच्यासोबत गेलेले होते. तेव्हापासूनच परळी तालुक्यामध्ये वाल्मिक कराडला धनंजय मुंडे यांचा उजवा हात म्हणून ओळखलं जायचं. मात्र परळी तालुक्यामध्ये धनंजय मुंडेंपेक्षा अधिक दहशत ही वाल्मिक कराडची असल्याचा आरोप भाजपचे सुरेश धसांनी केलाय. परळी तालुक्यातल्या राख, कोळसा, वाळू तसेच अवैध शेतजमिनी यांच्या अवैध व्यवसायातून मोठे माफिया सध्या बीड जिल्ह्यामध्ये तयार झालेले आहेत. त्यामुळे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणासोबतच या संपूर्ण माफियांचा देखील पर्दाफाश होणं गरजेचं असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे.